नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज मूकबधीर दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील मूकबधीर यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी त्यांच्या माध्यमातून भव्य रॅलीचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलं. त्यांच्या मागण्या अशा होत्या की आम्हाला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावे, मनपा कार्यालयामध्ये देखील हवं व महसूल कार्यालयामध्ये आम्हाला समावेश करून घ्यावा. यासाठी आज त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी त्यांच्यासोबत संपूर्ण मूकबधीर कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी त्यांची प्रतिक्रिया. धुळे जिल्ह्यातील संपूर्ण विद्यार्थी, विद्यार्थिनी व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना देखील या जिल्ह्यामध्ये व शासकीय सेवेमध्ये समावेश करून घ्यावा. आम्ही देखील देशाचा एक घटक आहोत, आम्ही देखील मतदान करतो, यामुळे आम्हाला देखील हक्क मिळाला पाहिजे. यावेळेस त्यांची अशी प्रतिक्रिया होती. कॅमेरामॅन बापू आयरेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.